नमस्कार. बॉयफ्रेंडशी लग्न करण्यासाठी दुबईला गेली अन् तुरुंगात पोहोचली. बिग बॉस फेम अभिनेत्रीबरोबर नेमकं काय घडलंय, चला जाणून घेऊया. बिग बॉस सीझन सेव्हनमधून अभिनेत्री सोफिया हयात प्रसिद्धीच्या झोतात आली. अभिनय सोडून सोफिया नन झाली होती आणि त्यानंतर ती आध्यात्मिक गुरुही बनली होती. इंडस्ट्रीपासून दूर गेल्यानंतर सोफिया चर्चेत नव्हती. मात्र नुकतंच तिच्याबरोबर दुबईत घडलेल्या घटनेमुळे सोफिया पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. बॉयफ्रेंडशी लग्न करायला दुबईत गेलेल्या सोफियाला जेलची हवा खावी लागली आहे. अभिनेत्रीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत घडलेल्या प्रकाराबद्दल माहिती दिलेली आहे. बघूया ती काय म्हणते. सोफिया म्हणते, एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अल उला येथे जाताना सकाळी तीन वाजता मला पोलिसांनी दुबई एअरपोर्टवरच ताब्यात घेतलं आणि हे सगळं अचानक घडलं. असं काही होईल याचा विचारही मी केला नव्हता. एअरपोर्टवरच मला जेलमध्ये टाकण्यात आलं. ब्रिटिश दूतावासाकडे मी फोन करण्याची मागणीही केली, पण त्यांनी माझं ऐकलं नाही. मला अटक का केली आहे हे देखील मी विचारलं तेव्हा त्यांनी मला गप्प राहण्यास सांगितलं. मला बरं वाटत नव्हतं म्हणून मी त्यांनी मला काही औषधही दिली, पण ती औषधं घेण्यास मी नकार दिला, कारण ते काय होतं हेही मला माहीत नव्हतं. मला पोलीस स्टेशनला नेण्यात आलं आणि तिथे नेऊन मला एका खोलीत नेण्यात आलं. तिथे चार पोलीस अधिकारी होते. ते माझ्यासोबत ओरडून बोलत होते. ते म्हणाले की तू पाच लाख रुपयांसाठी एका व्यक्तीला त्रास देत आहे, अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत आहेस. त्याचं बोलणं ऐकून मला धक्काच बसला आणि मी रडायला लागले. माझ्या एक्स बॉयफ्रेंडने माझ्याकडून पाच लाख बत्तीस हजार रुपये घेतले आहे आणि त्याने पोलिसांना खोटं सांगितलं आहे, कारण ते पैसे त्याला परत करायचेच नव्हते. सोफिया पुढे म्हणते, मी त्याच्याशी लग्न करण्यासाठी दुबईला गेले होते आणि त्या बदल्यात मला तुरुंगात टाकण्यात आलं आणि दोन महिने कस्टडीमध्येही ठेवण्यात आलं. पोलिसांनी माझा फोनही घेतला होता. या दोन महिन्यात मी चार पाच दिवसांनी माझा पत्ता.